बुलढाण्यात एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. दर्शनासाठी गेलेल्या तिघा चिमुकल्यांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. आज सकाळी कोनड बुद्रुक शिवारातील तळ्यात तिघांचे मृतदेह आढळून आल्याने गावात हळहळ पसरली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील विदर्भ मराठवाडा सीमेवरील कोनड बुद्रुक शिवारात आज सकाळी तिघा चिमुकल्यांचे मृतदेह शेततळ्यात आढळून आल्याने गावकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. मृत्यू झालेले तिघेही वरुड तालुक्यातील असून एकाच कुटुंबातील आहेत. यश अनिल जोशी वय चौदा वर्ष, दीपाली रमण जोशी वय नऊ वर्ष आणि रोहन रमण जोशी वय सात वर्ष अशी मृतकांची नावे आहेत. यश आणि दीपाली हे सख्खे भाऊ बहीण होते, तर रोहन त्यांचा चुलता भाऊ. दोन जून रोजी सकाळी ते तिघे चिमुकले ओलांडा महादेव मंदिरात दर्शनासाठी गेले होते. मात्र संध्याकाळ उलटली तरी ते घरी परतले नाहीत. नातेवाईक आणि गावकऱ्यांनी सर्वत्र शोधाशोध सुरू केली, पण कुठेच काहीच थांग पत्ता लागला नाही. अखेर रात्री उशिरा वरुड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. आज सकाळी कोनड बुद्रुक येथे जाफराबाद रस्त्यावरील सुभाष परिहार यांच्या शेततळ्यात तिघांचे मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळले. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सध्या यामागचं नेमकं कारण अस्पष्ट असलं तरी पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने बुडाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे.